तरुणाईला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी अतुलदादा म्हात्रे कटिबद्ध. शेतकरी कामगार पक्षाचे अतुलदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नांना यश. तरुणाईला रोजगारांची संधी उपलब्ध करून देण्यासाठी अतुलदादा म्हात्रे कटिबद्ध. गडब या ठिकाणी रोजगार मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात तरुणाई आली होती. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी अतुलदादा म्हात्रेंचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत. गोदरेज कंपनी व ब्लँकेट कंपनीच्या माध्यमातून रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत. अतुलदादांनी दिलेला शब्द ते परिपूर्णतेने पूर्ण करत असल्याने रोजगारांना रोजगार देण्याकरता भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करत आले आहे. याचा फायदा बेरोजगारांनी घ्यायचा आहे. खेडोपाड्यातली सुशिक्षित झालेली मुलं नोकरीच्या शोधात आहेत. त्यांना या मेळाव्यात येऊन नोकरीची संधी उपलब्ध करून घ्यायची आहे, असं अतुलदादा म्हात्रे यांनी सांगितले आहे. यावेळी त्यांची संपूर्ण टीमने या नोकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सर, आज तुम्ही या रोजगार मेळाव्याचं इथं गडब या गावामध्ये नियोजन केलं होतं. सर्व नियोजनाचा कार्यक्रम तुम्ही केलात. या मुलांना अतुल सरांच्या माध्यमातून रोजगार मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आणि खूपच ही ग्रेट गोष्ट आहे की अतुल म्हात्रे साहेबांनी जे पाऊल उचललेलं आहे की अर्थातच जो चाले तैसा बोले, जो पहिला कृती करून दाखवतो नंतर बोलतो. आणि साहेबांनी जी आज माझ्यावर जिम्मेदारी टाकली होती इकडच्या नियोजनाची, त्यामध्ये मला आमचे माननीय सदस्य दिनेश म्हात्रे साहेब, सरपंच काराव मानसी मंगेश पाटील आणि इतर सर्वजणांनी, ग्रामस्थांनी देखील सहकार्य केलेलं आहे. आणि सहकार्यातून हा आजचा बेरोजगार मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि मी एवढंच म्हणेन की पहिल्यांदा अशी वेळ आहे की केवळ अतुल म्हात्रे साहेबांच्या सहकार्यावर न थांबता त्यांनी दिलेल्या केवळ एका आदेशाचं सर्वांनी प्रेमानं पालन केलेलं आहे. आणि त्याला आज पहिल्यांदा असं चित्र निर्माण झालं आहे की स्वतः ग्रामस्थ संपूर्ण जागा, साऊंड सिस्टीम ह्या आम्हाला फुकट देतात. एक सदस्य आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी जे पाण्याचं, सिटिंगचं अरेंजमेंट करतात. दुसरं, या गावचा सरपंच मानसी मंगेश पाटील या स्वतः संपूर्ण नाश्त्याची सोय करतात. आज जवळजवळ 500पेक्षा जास्त कॅन्डिडेट या ठिकाणी आले होते, त्यांचे पालक आले होते, अनेक मान्यवर येऊन गेले. त्या सर्वांची या ठिकाणी पाण्यापासून, बसण्यापासून आणि मुलाखतीची व्यवस्थित चांगली सोय झालेली आहे. धन्यवाद.
आज दिनांक 22 जून रोजी आमच्या आई काळंबा देवीच्या प्रांगणात हा जो रोजगार मेळावा संपन्न होत आहे, तर हा रोजगार मेळावा ज्यांनी आयोजित केला ते आमचे श्री अतुल म्हात्रे साहेब यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि खरंच या आपण रोजगारासाठी आपण बघू तर किती तरुण तरुण तरुणाई यांची झुंबड उडालेली आहे. म्हणजे आपल्या संपूर्ण परिसरात हा बेरोजगारीचा भस्मासूर हा वाढत चाललेला आहे आणि तो गाडण्याचं काम हे अतुल म्हात्रे साहेब करतात, तर खरंच त्याबद्दल त्यांचं त्रिवार अभिनंदन. आणि या रोजगार मेळाव्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आता इथे ब्लिंकिट, गोदरेज आणि सेट कंपनीचे प्रतिनिधी आलेले आहेत आणि ते लगेच इंटरव्ह्यू घेऊन आज इंटरव्ह्यू घेतला आणि उद्या लगेच त्यांना जॉब मिळतो आहे, अशी ही सुवर्णसंधी आपल्या इथल्या समस्त रोजगार कमवण्याच्या इच्छेने आलेले बेरोजगार तरुणांनी सोडू नये आणि त्याचा सर्वांगीण लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मी खरोखर धन्यवाद करतो की आज आमचे जे रोशन सर आहेत, आमचे निलेश सर आहेत, आमचे सदानंद ठाकूर साहेब आहेत, आमच्या सरपंचा सौ मानसी मंगेश पाटील आहेत, यांनी ही संधी उपलब्ध करून दिली, हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि त्यांची संपूर्ण सोय सुविधा आपण त्यांना दिलीत. आणि खरंच जे मी बघतोय प्रतिनिधी त्यांचं सकाळपासून की एवढ्या म्हणजे लगेच इंटरव्ह्यू आणि लगेच जॉब ही ऑपॉर्च्युनिटी ही फार कमी लोक आपल्याला अवेलेबल करून देतात. त्याबद्दल मी समस्त ब्लिंकिट, गोदरेज आणि सिएट कंपनीचे धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
बोला ताई, आज रोजगार मेळावा आपल्या गावामध्ये घेण्यात आला होता. मुलांना चांगला रोजगार मिळतोय, त्याबद्दल काय सांगाल?
मी सौ मानसी मंगेश पाटील, ग्रुप ग्रामपंचायत काराव गडबच्या सरपंच. आज आमच्या काळंबादेव मंदिरात जो भव्य दिव्य असा रोजगार मेळावा तुम्ही अतुल म्हात्रे साहेबांनी जो आमच्या आयोजित केलेला आहे, तर मला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जे कासू हे आहे त्याच्यात जेवढे आमचे तरुण रोजगाराविना वंचित आहेत, त्यांना अतुल म्हात्रे साहेबांनी या रोजगारा मेळाव्याबद्दल संधी दिली, त्याबद्दल मी अतुल म्हात्रे साहेबांचे आभार मानतो आणि एवढे बोलून मी मध्ये दोन शब्द संपवतो. जय.
राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आज गडब येथे शेतकरी कामगार पक्ष आणि अतुल म्हात्रे खजिनदार शेतकरी कामगार पक्ष यांच्या वतीनं हा रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी इलेक्शन नंतर लोकांचा विसर पडणारे बरेच पुढारी असतात, पण इलेक्शन नंतर सुद्धा सामाजिक भान ठेवून आणि जनतेची आठवण ठेवून या ठिकाणी काम करणारे अतिशय थोडे व्यक्तिमत्व असतात. त्यातीलच एक अतिशय उत्कृष्ट व्यक्तिमत्व आणि ज्यांनी स्वप्न बघितलेलं आहे की रायगडमध्ये 5000 नोकऱ्यांचं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, त्याही पलीकडे जाऊन त्या ठिकाणी 2000 व्यावसायिक त्यांना तयार करायचे आहे आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी युवकांचा, युवतींचा प्रतिसाद या ठिकाणी या मेळाव्यांना मिळत आलेला आहे. आजचा मेळावा हा त्यातलाच एक असून त्या मेळाव्याला या ठिकाणी मी अतुल म्हात्रेंच्या वतीनं शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, बोला.
आज आपण इथे रोजगार मेळाव्यासाठी जमलो आहोत. रोजगार मेळावा हा माझ्या मुलाने उमेदवार होता शेका पक्षातर्फे.
प्रयत्न केले जाते, पण यश आलं नाही. पण तरी मी त्यांनी इलेक्शनच्या दरम्यान जे शब्द दिले, वचन दिलं की मतदारसंघात 5000 नोकऱ्या देणार आणि समाजाचे म्हणजे मुंबईची इथे होते तिथे 1000 बिल्डर मी उभे करेन. त्यामुळे त्यासाठी हे रोजगार मेळावा बघितल्यानंतर मला असं छाती भरून होते की होणार, त्यांचा शब्द पुरा होतो.